हॅलो,
नमस्कार बाबा, मी निलेश वसावे बोलतोय.
नमस्कार सर, नमस्कार, बोला.
हा, ते आपलं दिंडीचं नियोजन पूर्ण विचारायचे होतं बाबा, म्हणून फोन केला आहे.
काय नाही, दिंडीचं नियोजन बाकी बऱ्यापैकी झालेलं आहे सगळं.
हा काय?
आता जे प्रत्येक भागातली मुलं त्यांच्या त्यांच्या स्वइच्छेने त्या ठिकाणी सहभागी होतात आणि प्रत्येक जिल्ह्यातून 10 एक लोक जे आहेत, 10-10 लोकांचा ग्रुप जो आहे तो मुंबईच्या दिशेने 100 लोकांचं जिथे बसणार आहेत त्या ठिकाणी ते जातील.
हो हो. हां. बरोबर बरोबर.
आणि बाकीचे जे ज्यांना शक्य होत नाही त्यातून मग जर समजा तिथं कमी पडत असतील तर ह्यातून 100-100 लोक पण त्या ठिकाणी जातील, असं काय अडचण नाही.
हां. बरोबर. आणि आपली दिंडीची सुरुवात आपण पुण्यातून करणार काय बाबा?
देहूमधून, देहू जगद्गुरु तुकाराम महाराजचं जे मंदिर आहे तिथं जवळच देहू रेल्वे स्टेशन आहे, चिंचवड रेल्वे स्टेशन आहे, पुणा स्टेशन आहे आणि तिथून देहूला गाडी डायरेक्ट आहेत.
देहू काय? हां हां. हो हो. बरोबर बरोबर बरोबर. म्हणून म्हटलं.
देहूमधून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण त्या ठिकाणी वाट बघणार आहोत.
हां हां हां.
जे कोण सकाळी येतील उद्या म्हणजे 4 तारखेला सकाळी जे येतील त्यांच्यासाठी आपण तिथं उद्याच्याला मी आता पुण्याला निघालोय, सध्या वाटतच आहे, रात्रीपर्यंत पुण्यामध्ये पोहोचेन, सकाळपर्यंत तिथं लवकर ह्याला पोहोचेन देहूमध्ये.
बरोबर. हां.
तिथून मग मी ज्या रूटने जाणार आहे त्या ठिकाणी किलोमीटर काढेन, प्रत्येक ठिकाणी किती अंतर आहे तो आणि कुठं थांबायचं ते त्या ठिकाणचं जागा, पाणी व्यवस्था कशी आहे ते बघेन आणि तिथून मग पुढची दिशा ठरेल.
बरोबर बरोबर. बरोबर. मग उद्या आपली सगळी संकल्पना उद्या क्लिअर होणार काय?
हां, उद्याच्या संध्याकाळी <clears throat> 4 वाजता, 4-5 वाजता सगळी संकल्पना क्लिअर होऊन जाईल.
हो काय?
हां
मग ते आमचे नंदुरबारचे प्रशिक्षणार्थ्यांचे बरेच कॉल चालू होते की आदरणीय तुकाराम बाबांचे जे नियोजन आहे दिंडीचं त्याला आमचं समर्थन आहे आणि त्या समर्थना नियोजनात बाबांना पूर्ण माहिती विचारा आणि परत आम्हाला सुचवा असं करून, म्हणून म्हटलं बाबांनाच फोन लावतो.
हां हां, काही अडचण नाही.
हां.
इथून जे आमच्याकडून जी नियोजनची तयारी आहे किंवा जे मुलं जातील त्यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि शांत आणि संयमी पद्धतीने आपण जाण्याचं प्लॅनिंग करतोय.
बरोबर. बरोबर.
आणि जात असताना रस्त्यामध्ये आपण जेवणाची व्यवस्था जी आहे, सकाळी जेवण, चहा वगैरे अशाही गोष्टी त्या ठिकाणी असणार आहेत.
हां हां. बरोबर.
त्यासाठी लागणारे भांडे किंवा गॅस सिलेंडर, शेगडी, आचारी ह्याही गोष्टीचं आपण नियोजन करतो.
बरोबर. हो काय? म्हणजे मग जेवढे दिंडीला चालणारे आहे त्यांना पण जेवणाची सोय पण आपण सोयीस्कर करून आपण निघायचं प्लॅन आहे आपला समजा.
हो, ह्यामध्ये आपण कोणालाही त्रास देत नाही किंवा आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे अशी काही भूमिका त्या ठिकाणची नाही.
हां. बरोबर. हां.
स्वइच्छेने जे येथील सगळ्यांचा प्रश्न आहे आणि बाकीची मंडळी पण मुंबईमध्ये ह्या मुलांच्यासाठी आंदोलन करतात, तेही चांगल्या पद्धतीचं आहे आणि सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
हां. बरोबर. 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 आणि जे पोलीस प्रोटेक्शनचा पण काय विषय आहे का बाबा प्रशिक्षणार्थींसाठी?
पोलीस प्रोटेक्शन आपल्याला असणार आहे, ते पूर्ण ह्याच्यापतूर जाईपतूर पोलीस प्रोटेक्शन आपल्याला मिळणारच आहे 100% की ते त्यात काही शंकाच नाही.
असणार. हां. मग हं. शंकाच नाही काय?
त्यासाठी उद्याला तरी पण आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तिथं तळेगाव पोलीस स्टेशनला त्या संदर्भात आपण भेटणार आहोत.
हं, हं. बरोबर. मग आपला या दिंडीचा प्रवास किती दिवस व किती दिवस चालणार आहे किंवा डे नाईटचा विषय पूर्ण मग ते उद्याच माहिती पडेल का बाबा आपल्याला सगळ्या गोष्टी?
आपण फक्त दिवसाला 30 किलोमीटर चालायचं आहे.
दिवसाला 30 किलोमीटर आहे.
हां, आपण जास्त चालणार नाही.
ओके. हां.
15 किलोमीटर सकाळी, 15 किलोमीटर संध्याकाळी.
असं आहे.
हां,
ठीक आहे, ठीक, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून मग बरेचसे असे फोन चालू होते आणि परत आमच्या जिल्ह्याचे जेवढे पण प्रशिक्षणार्थी आहे बाबा आपल्या दिंडीच्या कार्यक्रमाला किंवा आपल्या हां.
फक्त येताना येताना प्रत्येकाने आपापल्या सोबत आपल्या बॅगमध्ये हातरून आपलं जे अंगावरती कांबरण्यासाठी म्हणा ते असणं कंपल्सरी गरजेचं आहे.
हां. हां, बरोबर. बरोबर.
प्रत्येकाजवळ आपलं आपलं स्वतंत्र ताट असणं गरजेचं आहे.
ओके. ताट कशासाठी बाबा?
हां, म्हणजे प्लेट प्लेट.
हा काय जेवणासाठी, जेवण जेवण करायला.
हां, जेवण करायला. हां, यूज अँड थ्रो ताट आपल्याला परवडणार नाहीत.
बरोबर बरोबर. हां, ते पण आपण परत अजून ते टाकत जायचे किंवा ते सोबत गेले.
हं. हां, त्यामध्ये चुरून जसं आता तुम्ही गावाकडून भाकरी आणली असेल तर ते चुरून खाता येत नाही किंवा त्यात असं हे होत नाही, तर त्यामुळे आपली प्रत्येकाची एक प्लेट कंपल्सरी आपल्या बॅगमध्ये असावी.
बरोबर बरोबर. बरोबर. लोगोची संपूर्ण लोगो वगैरे, झेंडा वगैरे काय बाबा नियोजन?
लोगो आता प्रत्येकाने भगवा झेंडा घ्यायचा आहे सोबत.
हां हां. हां हां.
भगवा झेंडा, पांडुरंगाचा झेंडा आपल्या सोबत घ्यायचा आहे.
हं, हं.
आणि कुठल्याही घोषणा सरकारच्या विरोधात नाही करायच्या.
बरोबर.
सगळं बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठलच्या गजऱ्यामध्ये shnide saheb की जय, अशा पद्धतीची भूमिका ठेवून आपण निघायचं.
बरोबर. बरोबर. मग प्रशिक्षणार्थींचे प्रश्न सोडा म्हणून सगळं.
हा हा,
संपूर्ण जिल्ह्यांसुद्धा पूर्ण समर्थन आहे बाबा आपल्याला, काय प्रॉब्लेम नाही.
काही अडचण नाही. सगळ्यांचाच प्रश्न आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने सगळेजण प्रयत्न करतात.
बरोबर.
वेगवेगळ्या अँगलने सगळेजण. हरिभाऊ राठोड साहेब आहेत, त्याचबरोबर अनुसर आहेत, त्यात
हं.
चाकूरकर साहेब आहेत, पाटील जे लातूरचे आहेत, ते देखील ह्यासाठी रस्त्यावर उतरले आणि सगळ्यांनी मिळून हा लढा जिंकायचा आहे.
बरोबर. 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 बरोबर बरोबर. ते म्हणूनच बाबा मी फोन केलेला आहे की पूर्ण आता जे नियोजन आहे नाही, मग मग मी माझ्या प्रशिक्षणार्थींना हे सांगितलं की अजून बाबांची पूर्ण संकल्पना की आहे की नाही ते उद्यापर्यंत कळवणार असं मी त्यांना सुचवलं. पण बाकी गोष्टी अजून काही क्लिअर झाल्या नव्हत्या. नेमकं आता मुंबईला जायचं डायरेक्ट की आता पायवाटला यायचं असं, मग कसं कोणत्या दिशेने नियोजन करायचं असं. पण माझं काही जास्त बोलणं बाबांसोबत होतं बोललो मी.
नाही, आता कसं आहे की मुंबईच्या दिशेने पण जाणार ज्यांना आहे ते जाऊ शकतात, काय अडचण नाही.
हां हां. काय अडचण नाही, बरोबर.
ज्यांना हा काही अडचण नाही, कुठं आपण कोणाला अडचण हे करत नाही, अडवणूक करत नाही किंवा काय नाही.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
ज्यांना कुठं मुंबईला जावं तर मुंबईला जाऊ शकतात.
मग प्रश्न कुठेही गेले तर आपले सुटणार आहे असा विषय आहे तो.
हा, कुणी कुठे जरी गेलं, हा
हां, बरोबर बरोबर. हं.
हा, म्हणजे कुठं जरी निघाले किंवा कुठे जरी गेले तर ते फक्त आणि फक्त mukhyamantri युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आपण जाणार आहोत.
ते हां. बरोबर. बरोबर बरोबर. मग आमचं जिल्ह्याचं नियोजन आपण पुण्याला जिथून आपण सांगत आहे ना बाबा, त्या सहकार्यानुसार आमचं नियोजन चालू आहे जिल्ह्याचं.
हा, नाही करा, चांगलं नियोजन करा, काय हरकत नाही.
हं.
चांगला विचार करून सगळ्यांनी सोबत या आणि पांडुरंगाच्या कृपेने चांगला त्या ठिकाणी मार्ग निघेल अशी 100% आशा
नाही बाबा, तातडीने आपली मेहनत चालू आहे. आम्ही सोशल मीडियाला किंवा इतर जे आपण ते gogavale साहेबांची रेकॉर्डिंग ऐकली किंवा इतर ज्या गोष्टी, आपली खूप मेहनत आहे बाबा प्रशिक्षणार्थींसाठी. आणि आपण जे जे दिंडीचे आयोजन केलं आहे तेही यशस्वी ठरेल व प्रशिक्षणार्थींना न्याय मिळेल.
आहे. काही अडचण नाही. त्यात कसं आहे, पूर्ण सगळ्यांचा एक जीव एक ताकदीने आपण त्या ठिकाणी ह्या उतरतोय रस्त्यावरती.
हां. बरोबर.
आणि प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न आहेत की 6 महिन्याचा आहे का किंवा 11 महिन्याचा कालावधी आहे का, याच्यापेक्षा पहिला आपला कालावधी वाढवू देईल आणि त्यानंतर पुढली दिशा आपण सगळे मिळून ठरवता येईल.
बरोबर. हं, बरोबर.
काय हरकत नाही.
हो हो. आता कुठे आहे बाबा तुम्ही? पुण्याला पोचले काय?
मी आता निघालोय, वाटत आहे सध्या विट्याजवळ आहे.
हां काय?
हो, विटा खानापूर.
अच्छा. हो काय, हो काय.
हा, आता निघालोय पुण्यालाच.
बरं.
रात्रीपर्यंत पोहोचून जाईल. दिवसभर मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम होता, रात्री कीर्तन होतं, रात्री 3-3:30 वाजले.
हां हां हां. बरोबर.
आज दिवसभर कीर्तनाचा कार्यक्रम तिथं होता, तो संपला आणि आता मी पुण्या दिशेने निघालो.
बरोबर. ठीक आहे. म्हणून बाबा फोन केला सविस्तर माहितीसाठी. आम्ही उद्या अजून आम्ही जे पूर्ण दिंडीचं पूर्ण पायवाटेचे जे नियोजन राहणार ना, यासाठी आम्ही पूर्ण संदर्भ घेणार बाबा. मग त्या हिशोबाने आम्ही नंदुरबार.
त्याचा पूर्ण आराखडा मी उद्या तयार करून तुम्हाला सगळ्याला पाठवून देतो.
हो हो, ठीक आहे बाबा.
मुक्कामचं ठिकाण आणि हे उद्याच्याला सगळं फायनल होऊन जाईल.
हां हां हां, ठीक आहे, ठीक. चालतं. हो बाबा.
काय अडचण नाही. हो, प्रत्येक ठिकाणचं मुक्कामचं लोकेशन जे आहे ते सर्वांना सेंड केलं जाईल.
ओके, ठीक. हां हां, ते सोयीस्कर आहे. म्हणजे 15 सकाळचे 15 किलोमीटर आणि संध्याकाळचे 15 किलोमीटर या पद्धतीने नियोजन आहे.
येस, 15 किलोमीटर सकाळी जे थांबणार आहात ते त्या ठिकाणी गाडीचं किलोमीटर लावलं जाईल आणि गाडीच्या किलोमीटरच्या अनुषंगाने त्या ठिकाणचा पहिला स्टॉप, दुसरा स्टॉप या संदर्भात सगळे क्लिअर केलं जाईल.
हं, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे बाबा, ठीक.
कारण पोलीस प्रशासकांना आपल्याला त्या गोष्टी देणं गरजेचं आहे.
हां, नाही ते आवश्यक आहे प्रोटेक्शनसाठी. काही लेडीज पण असणार, जेंट्स पण असणार म्हणून त्या गोष्टी.
हा, आणि वाटेमध्ये कुठं मंदिर, देवस्थान काय उपलब्ध होतंय त्या ठिकाणचे आपण थांबण्याचा प्रयत्न करतो.
हां हां. बरोबर बरोबर. ठीक आहे बाबा.
Okay okay. बाकी काय अजून काही अडचण नाही.
चालतं चालतं. काय नाही बाबा, व्यवस्थित व्यवस्थित. बस बस, आपला आशीर्वाद आहे.
चांगल्या
प्रशिक्षणार्थ्यांचे न्याय मिळायला पाहिजे. <chuckles>
ह्या सगळ्या गोष्टी आपण नियोजन करतोय. फक्त एवढंच पांडुरंगाला प्रार्थना करतोय की आपण ज्या ठिकाणी जातोय तिथंच आनंद उत्सव करून आपण परत येऊ, अशाही पद्धतीची भूमिका आपण त्या ठिकाणी ठेवू.
हो बाबा. बरोबर.
नमस्कार. हा,
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. ठीक.
ओके, हा, नमस्कार. हा.